Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड शहर जिल्हाची महत्त्वाची बैठक आज बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्यवर्ती पक्ष कार्यालय पिंपरी येथे संपन्न झाली. आगामी महाराष्ट्र राज्यातील विधान परिषद निवडणूक ही दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार असून दिनांक दहा ते सतरा मार्च दरम्यान नामनिर्देशन पत्र भरण्यात येणार असून त्यासाठी पिंपरी चिंचवड शहराला प्रतिनिधित्व मिळण्यासाठी सदर बैठकीत विषय घेण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेता शहरात पक्षाला अधिकची ताकद मिळण्यासाठी विधान परिषदेच्या माध्यमातून संधी मिळावी अशी बैठकीत चर्चा करण्यात आली. आपल्या नेतृत्वाखालील दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील सर्किट हाऊस येथे पिंपरी चिंचवड शहरातील आजी माजी नगरसेवक नगरसेविका यांच्या एकत्रित बैठकीमध्ये जवळपास एकशे चाळीस आजी माजी नगरसेवक नगरसेविका पदाधिकारी उपस्थित होते. सन एकोणीसशे सत्याऐंशी ते दोन हजार बावीस पर्यंतचे सर्व पदे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये सर्वांची एकमुखी मागणी होती की आगामी विधान परिषद निवडणुकीमध्ये शहरामधून योग्य त्या कार्यकर्त्याला आपण संधी द्यावी, तसेच विविध महामंडळ अध्यक्ष तसेच राज्य सदस्य या पदांच्या माध्यमातून अधिकची संधी मिळावी असा ठराव शहर कार्याध्यक्ष फजल शेख यांनी मांडला व त्याला अनुमोदन महिला अध्यक्ष कविता अल्हाट व सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष संजय औसमल यांनी दिले. सूचक श्री फजल दस्तगीर शेख कार्याध्यक्ष, अनुमोदक सौ कविता अल्हाट महिला अध्यक्ष, श्री संजय दयानंद औसमल सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष. यावेळी महिला अध्यक्ष कविता अल्हाट, कार्याध्यक्ष फजल शेख, शहर शहर काटे, वर्षा जगताप, चेतन दुधाळ, ज्ञानेश्वर कांबळे, सचिन आवटे, विजय लोखंडे, संजय औरसमल, बन्सी पाराडे, शांती स्नेल, अकबर मुल्ला, महेश झपके, गंगा धेंडे, कविता खराडे, ज्योती गोफणे, संगीता कोकणे, बाबुराव शितोळे, डॅनियल दळवी, राजेंद्र सिंग वालिया, निर्मला माने, बाळासाहेब चौधरी, मनीष शेडगे, कुमार कांबळे, बाळासाहेब पिल्लेवार, प्रशांत महाजन, यश बोस, शुभदा पवार, मेहक इनामदार, मनीषा गटकळ, सुनीता अडसूळ, सु सविता धुमाळ, आशा मराठे, माधवी सोनार, मीरा कदम, सपना कदम, रजिवाना सय्यद, वर्षा शेडगे, लता सोनवणे, तिरमलर कवडे, धनाजी तांबे, विजय दळवी, राजू चंदाणी, अंकुश बाबर, सुनील अडागळे, जयाउद्दीन नागूर इत्यादींसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.